तर आज बघूया काय चाललं आता मंदिराकडे. <laughs> ते वाटलं हजर असं. हे बघा, लाइटिंगचं काम चालू हा. हे आमचे महेश राहुल पुळास गावचे.
बोलत राहू काय?
सांग मरे आता काय ता.
हेच काय तर चालू आहे लाइटिंग म्हणून.
लाइटिंग चालू हा जोरदार.
जोरदार काम.
आणि हे दुसरे खयत, कालेली गावचे सुपुत्र खयत. हे आमचे कालेली गावचे महेश.
जरा तब्येत बरी नाही.
काय आला तुका? आणि त्यांचे मालक मालक वर बसले तेव्हा बांदेकर. हे कलर काम चालू आहे जोरात.
व्हिडिओ शूटिंग करू, थंडा बिंडा दे लाइटिंग वाल्यांका आणून मरे.
अरे थंडा दुकान बंद मरे.
तुझे.
अरे दुकान बंद अरे बाबा.
मालवणी मारलं मोठा आला. पैसे येतले घराकडे.
<laughs> हे उतार मरे खाली, तुझा काहीतरी बघूया या.
भागय मरे आमका.
अरे पेट्या पेट्या वाईट बघूया.
कोण चाय कोण विचारणार?
हय चाय गाव उद्या चाय गावतोय, उद्या हॉटेलला असतली होय. नाही रे. टेलर लाइटिंग होताला मग आजची रातपुरी. थोडे बघूया काय केल्यानी पाटकडे. आता बघा, आधी मंदिर परिसर दाखवूया तुमका.
उद्या हा जत्रा आमची. जत्रेक सगळ्यांनी नक्की या. आणि हा बघा मंदिर पाठसून बघा. मंदिराचा रंगकाम जवळजवळ पूर्ण होई दिलेला हा. अजून थोडासा आतमध्ये, तो आता जत्रेच्या नंतरच.
कधी तुझा आता काय करतो? कपाळ नाशाला आमच्या आयुष्यात काय अर्थच काय नाही तुझ्यात. हा? आता बघ काय केलं आधी या टाकायचं डबल तुझ्या आता बघ मध्ये घरात डीप मारी केली ती बघ तरी आहे मग.